ब्लड शुगर चेक करायला सांगतो तर 80% लोकांमध्ये ब्लड शुगर वाढलेली असते, त्यांना माहितीच नसतं की आपल्याला डायबिटीज झालेला आहे. तर या डायबिटीजमुळं नसा डॅमेज होतात. जर रक्ताचं साखरेचं प्रमाण जास्त असेल, तुम्हाला डायबिटीज असेल तर नक्कीच तुमच्या इंद्रियाकडच्या ज्या नसा असतात त्या डॅमेज होतात आणि त्याच्यामुळं तुम्हाला इंद्रियामध्ये शिथिलता येते. म्हणून या व्हिडिओमधून आज आपण सायंटिफिक इन्फॉर्मेशन घेऊया की हे नसा का डॅमेज होतात, का प्रॉपर आपल्याला इरेक्शन मिळत नाही आणि त्यासाठी काय अत्याधुनिक उपचार उपलब्ध आहे. नमस्कार मित्रांनो, आपल्या लैंगिक आयुष्यामध्ये सगळ्यात मोठा जर दुश्मन आपला असेल तर ते आहे आपल्या रक्तातील साखरेचं प्रमाण म्हणजे डायबिटीज. जर रक्ताचं साखरेचं प्रमाण जास्त असेल, तुम्हाला डायबिटीज असेल तर नक्कीच तुमच्या इंद्रियाकडच्या ज्या नसा असतात त्या डॅमेज होतात आणि त्याच्यामुळं तुम्हाला इंद्रियामध्ये शिथिलता येते. म्हणून या व्हिडिओमधून आज आपण सायंटिफिक इन्फॉर्मेशन घेऊया की हे नसा का डॅमेज होतात, का प्रॉपर आपल्याला इरेक्शन मिळत नाही आणि त्यासाठी काय अत्याधुनिक उपचार उपलब्ध आहेत, त्या सगळ्याविषयी आज आपण या व्हिडिओद्वारा माहिती घेण्याचा प्रयत्न करीत आहे. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी सातत्याने मार्गदर्शन करीत आहे. मित्रांनो, खरोखरच माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांना शेअर पण करा. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की डायबिटीज म्हटलं की it is a goes with the parallel with the erectile dysfunction. म्हणजे ज्या लोकांना डायबिटीज आहे आणि ज्यांचं 2-3 वर्षाचं स्टँडिंग आहे त्यांना नक्कीच Erectile dysfunction होतंच. आता माझ्याकडं आउट ऑफ 100 पेशंट जे असतात इरेक्टाईल डिस्फंक्शनचे येतात, त्यांना माहिती नसतं की आपल्या बॉडीमध्ये डायबिटीज आहे. जेव्हा आम्ही त्यांना चेक करायला सांगतो की बाबा डायबिटीजमुळं तुला Erectile dysfunction होऊ शकतं, म्हणून आम्ही जेव्हा त्यांना ब्लड शुगर चेक करायला सांगतो तर 80% लोकांमध्ये ब्लड शुगर वाढलेली असते, त्यांना माहितीच नसतं की आपल्याला डायबिटीज झालेला आहे. तर या डायबिटीजमुळं नसा डॅमेज होतात आणि त्याच्यामुळं आपल्याला नपुसंकत्व येतं, हे आजच्या स्थितीमध्ये सायंटिफिक प्रूफ पण झालेलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही पण जर डायबिटिक असाल किंवा डायबिटिक नसाल, जर तुम्हाला इरेक्शनचे प्रॉब्लेम चालू सुरुवात झालेली असेल तर नक्कीच तुम्ही सगळ्यात अगोदर टेस्ट करायला पाहिजे ती म्हणजे ब्लड शुगर. ब्लड शुगरची टेस्ट करूनच तुम्ही माझ्या क्लिनिकमध्ये यायला पाहिजे, जेणेकरून आम्हाला ट्रीटमेंट करायला सोपं जाईल आणि तुमचा वेळ पण वाचू शकतो. तर मित्रांनो, डायबिटीजमध्ये काय होतं की आपल्या ज्या रक्तवाहिन्या असतात ह्या थोडासा लुसलुशीत होतात आणि त्याच्यामुळं काय होतं की जो ब्लड फ्लो असतो आपल्या इंद्रियाकडचा तो हॅम्पर होतो, तो कमी होतो आणि त्याच्यामुळे जितकं त्या रक्तवाहिन्यांचं कार्य प्रॉपर झालं पाहिजे तितकं होत नाही आणि आपल्याला तितकं रक्त तिथं मिळत नाही आणि त्याच्यामुळं आपल्याला ताठरता पण मिळत नाही आणि त्याच्यामुळं आपल्याला नपुसंकता येऊ शकते. तर डायबिटीजमुळे आलेली नपुसंकता तुम्ही काही घाबरण्याचं कारण नाही. त्यासाठी आता आमच्याकडं आमच्या क्लिनिकमध्ये आम्ही शॉकवेव्ह थेरपीचा एक कोर्स सुरू केलेला आहे. हा जर 12 शॉकवेव्ह थेरपीचा जर तुम्ही कोर्स करून घेतला तर या डायबिटीजमुळे जे काही नसा डॅमेज झालेल्या आहे तर त्या डॅमेज नसा चांगल्या करतीलच करतील, पण त्या नवीन नसा किंवा नवीन ब्लड व्हेसल किंवा नवीन रक्तवाहिन्या तयार करण्यासाठी हे नक्कीच शॉकवेव्ह थेरपी तुम्हाला मदत करू शकते. तर जर तुम्हाला डायबिटिकमुळे जर नपुसंकत्व आलं असेल तर त्यासाठी बेस्ट ट्रीटमेंट तुम्हाला आजच्या स्थितीमध्ये पाहिजे असेल, जे जगातील नंबर 1 ट्रीटमेंट आहे आणि ते आहे मोडस शॉकवेव्ह थेरपी डिव्हाइस. आणि त्या डिव्हाइस त्या थेरपीनं तुमच्या ह्या ज्या समस्या असतात त्या दूर करण्यासाठी नक्कीच आमच्या क्लिनिकमध्ये आम्ही तुम्हाला मदत करू शकतो. जर तुम्हाला पण डायबिटीज असेल आणि त्याच्यामुळे नपुसंकत्व आलं असेल तर आजच माझ्या स्क्रीनवर तुम्हाला जो नंबर दिसत असेल त्या नंबरवर खूप कॉल करून माझी अपॉइंटमेंट घेऊन मुंबई, पुणे, कोल्हापूर, नाशिक कुठेही तुम्ही मला भेटू शकता आणि चांगल्यात चांगलं प्रॉपर ट्रीटमेंट करून घेऊ शकता. धन्यवाद मित्रांनो.